नमस्कार, मी अंतरा, अंतरा होम व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे होळी, त्यामुळे होळीला स्पेशल असं पुरणपोळीचा आपला सण असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज संडे पण आहे आणि सगळेजण घरी आहेत, तर काहीतरी स्पेशल झालं पाहिजे. कारण पुरणपोळीचा सण तर आपण संध्याकाळी करतो, पुरणपोळी आपण संध्याकाळी नैवेद्यासाठी बनवतो, पण आता दुपारच्या जेवणाला काय बनवणार हा मोठा प्रश्न असतो. तर मग आज मी बनवते कढाई राईस. मस्तपैकी अशी स्पेशल डिश आहे आणि सगळ्यांनाही आवडते. आणि पुलाव आणि बिर्याणी यांचे मधोमध असं हे पटकन झटपट होणारी अशी रेसिपी आहे. तर इथे बघू शकता मी कढईमध्ये 2 चमचे तूप आणि 2 चमचे तेल टाकून मस्तपैकी कांदा फ्राय करून घेतलेला आहे, अर्धा काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर कढईमध्ये मी 2 तमालपत्र, जिरे आणि खडे मसाले, 2 मोठ्या वेलची, 1 छोटी वेलची, लवंग, दालचिनी आणि काळी मिरी असं टाकून मस्तपैकी परतून घेतलेले आहे. आणि मग त्यामध्ये एक हिरवी मिरची स्लाइस करून टाकलेली आहे आणि कोथिंबीर मी तेलामध्येच फ्राय करायला टाकलेली आहे. कोथिंबीर तेलामध्ये टाकली ना की खूप असं मस्त टेस्ट येतं. आणि हे मला माझ्या भावाने सांगितलं होतं, कारण तोही छान मस्त असं राईस बिर्याणी वगैरे बनवतो, तर त्यांनी मला हे सांगितलं होतं की तेलामध्ये कोथिंबीर टाकत जात आहे. इथे मी दह्यामध्ये केलेलं मिश्रण होतं ना ते टाकलं. याच्यामध्ये मी 1 चमचाभर लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला असं मी टाकून छान मिक्स करून घेतलं होतं. आणि ते मिश्रण मी आता तेलामध्ये स्लो गॅस करून हे छान परतून घेतलेले आणि त्याच्यामध्ये 2 टॅमॅटो कट करून टाकलेले आहेत. आता तेही छान परतून घेऊन मग यामध्ये मी भाज्या टाकलेल्या आहेत. तर याच्यामध्ये वाटाणा, फ्लावर, बटाटा असं टाकलेलं आहे. तुम्हाला ज्या आवडतील भाज्या त्या तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. शिमला मिरची वगैरे अजून भरपूर भाज्या आहेत त्या ॲड करायच्या, तुम्हाला जशा आवडतील तशा. आणि त्या छान परतून घ्यायच्या. मग याच्यामध्ये मी आपला नेहमीचा जो भात असतो ना तो भात मी ॲड केलेला आहे. मी बिर्याणीचा राईस नाही वापरलेला आहे, तर मी आपला रोजचा रेग्युलर असतो वाडा कोलम तो वापरलेला आहे. आणि तो छानपैकी परतून घेऊन याच्यामध्ये दह्याची जी वाटी होती ती विसरून मग 1 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा 1 वाटी पाणी टाकून पुन्हा छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि मीठ टाकून हे छानपैकी मिक्स करून घेतलेले आहे. याच्यामध्ये मी 1 वाटी तांदूळ वापरलेला आहे, तर बरोबर याच्यामध्ये मला 3 वाटी पाणी लागलेलं आहे. बघू शकता आपला राईस मस्तपैकी शिजून तयार आहे आणि खूप छान सुंदर सुवास येत होता. आता बघू शकता भात पण आपला शिजलेला आहे आणि याच्यावरती आपण आता तळलेला जो कांदा होता ना तो आपण वरून ॲड करायचा आहे आणि मग याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर पण ॲड करायची आहे. तर इथे मी सगळा कांदा ॲड करून घेते छानपैकी. या कांद्याची टेस्ट एकदम मस्त लागते, बिर्याणीसारखं लागतं. हा बासमती तांदूळ वापरला तर आणखीन याची टेस्ट वाढेल, पण मी हा रेग्युलरचा भात वापरलेला आहे. तर इथे मी आता कोथिंबीर टाकून एक छानपैकी इथे मी 2 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे आणि मस्तपैकी आपला आता ताट रेडी करूया. तर याच्याबरोबर मी कोशिंबीर तयार केलेली आहे, काकडी, टमॅटो आणि कांद्याची दह्यामध्ये मस्तपैकी आपली डिश रेडी झालेली आहे. आणि चला मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.